काय करते सानू?
चपाती.
अच्छा, करून दाखव मला.
हे बघ.
वा, गोल. Very nice. हे काय लावते?
पीठ.
पीठ आहे. अरे वा. वा.
मी तुझा सिरियल नाही काढला.
ओके. तुला कोणी शिकवली चपाती?
आजी.
आजी ना?
हा.
तुला आजी आवडते? आजी आवडते की मम्मा आवडते? आजी. अरे बापरे. अरे, ते तर लांब होते, गोल नाही होते ना. तिला गोल कर ना, गोल. नेहमी करते तशी करा. अरे बापरे, इतकं सारं पावडर कोण लावते?
मग काय, गोल चपाती काय?
त्याला पावडर म्हणते का ग?
पावडर नाही, पीठ.
काय म्हणते?
पीठ.
अच्छा, पीठ म्हणते. ओके. आता दुसरी कर.
हा.
दुसरी चपाती कर. ती झाली असेल ना, तिला भरपूर पीठ लावलं तू.
आणि मोठी दे. खाली मोठी.
आता काय करायचं तिला?
इथं ठेवू. कुठे ठेवू?
दे, माझ्याकडे दे.
नाही, कुठे ठेवू?
हे ताव्यावरती टाकायची ना, हे घे, ताव्यावर ठेवून दे, मी शिजवते. हां.
नको, मी शिजवते. राहू दे खाली, राहू दे.
अच्छा, तूच शिजवणार?
आई, ते कुठे आहे ग?
काय ग?
ते.
सराटा? थांब, बघू दे. कुठे आहे ग मम्मी? हे घे. तुझी चपाती बिना गॅसची शिजते का?
हा?
बिना गॅसची चपाती शिजते?
नाही, गरम करून दे.
अच्छा, गरम करून देऊ.
गरम करून दे म्हणलं ना.
हो. तोपर्यंत दुसरी चपाती कर, मी गरम करते हा तावा.
इथे ठेवते. हे जाऊ. करून दे ना.
हा, करते ना, तोपर्यंत दुसरी चपाती तर लाट.
हा बघ, केवढा थोडा.
हे बघ. काय?
तुला आवडते?
तुला.
आजीला चपाती करू देणार का बाकीच्या?
पण तुझी काय? तुझी काय गमत नाही. करून दे ना बरं.
बरं बरं, गॅस गरम करून देऊ. गॅस लागलाच ना सानूचा. लागेल. चला चपाती लाटा पटापटा.
हा, झाला.
झालं?
हा.
Okay, bye.
Bye.
अशी कर.